हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Banker. Bankerचा मराठीत अर्थ सावकार, बँक व्यावसायिक, बँक चालवणारा किंवा पेढीचा मालक होत आहे. Bankerला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He is a banker. दुसरा वाक्य आहे, He has applied to the banker for a loan. तिसरा वाक्य आहे, We consult a banker about our money. चौथा वाक्य आहे, The banker knows about finance. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.